नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक प्रचार यंत्रणेत प्रभाग क्रमांक 4 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून वणी शहरातील सुपरिचित व्यक्तिमत्व, हरहुन्नरी कलाकार सागर मुने याला पक्षाने तिकीट दिली असून सागर मुने प्रचार रॅलीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 4च्या नागरिकांना एकदा संधी देण्याचे आवाहन करीत आहे. सागर मुने हा वेळेवर कामी पडणारा आणि वाटेल ती मदत करणारा म्हणून ची ओळख आहे. सागर मुने यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेकांना न्याय देत समस्या सोडवण्याचे काम केले आहे. सध्या प्रचारात रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा नारा देत त्यांनी मतदारांना आकर्षित केले आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना रंगत असून सागर मुने यांना मतदारच आपुलकीने विचारपूस करून आम्ही तुझ्या सोबत असल्याची हमी देत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये सागर मुने यांच्या तुतारीचे वजन सध्या जास्त दिसत आहे.
जेवण द्या आणि परत चालू करून द्या.
मी सर्वसामान्य व्यक्ती आणि कोणाला दारू नाही पाजणार आहे, कोंबडे बकरी
नाही नाही, दारू नाही, आम्ही पेतो ना जेवण.
नाही, नाही, मी स्पष्ट सांगत आहे.
डाळ भात तर द्या.
हो, डाळ भात संध्याकाळी. आमच्या बद्दल
ते तर
राष्ट्रवादी काँग्रेस. कुठलाही मोठा नाही, याच्यासारखा कोळशीवाला नाही.
आमचे काही नाही राहिले जेवण.
आमच्याकडे काहीच नाही, आम्ही अजून खाली जाऊ.
नाही नाही, आता आमचे भाऊ कधी परिचयाचे आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आता गमती जमती चालते आमच्या. अनिल भाऊ सारखे मोठं काम नाही आमचं.
माझं वधू ते होते बा.
म्हणजे तीन वोटिंग करणं गरजेचं आहे. दोन तुतारीला मारा आणि एक कोणालाही मारा.
तीन मारणं कंपल्सरी. तुम्ही दोनच मारल्या तर वाया.
आणि मारणं जरुरी आहे वोट, कारण मग तुम्ही जर यावेळेस वोट नाही मारला तर कोणी जिल्हा परिषदसाठी तुमच्या वोटिंगचा इस्तेमाल करू शकते किंवा त्याला का.